अगं अगं तुळशी, तुला मी आळशी, हातात पाण्याची कळशी, पाणी घालते तुळशीला, तुळस करते लव्हा लव्हा, करेन तुझी सेवा, तू म्हणशील कवा भावा तर मला बनल तवा. तुळशी माते, तुझा अमृताचा आळ, तुला फुटू दे ढाळ्या मुळ्या, माझ्या उदरू दे 32 कुळ्या. उगवला सूर परस दोर पाय पद्म, मुखी रत्न, काने कुंडली झळक, इद्दी सिद्धी परसला बाणा, नमस्कार माझा सूर्यनारायणा. सूर्यनारायणा तुझ्यावर जटेचा भार, 36 कोटी देवांना माझा नमस्कार.
हॅलो, नमस्कार. मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओसाठी भरभरून केलेल्या कमेंटसाठी, दिलेल्या प्रेमासाठी खूप खूप मनापासून मी आभारी आहे. शुभ सकाळ. हल्ली माझ्या व्हिडिओची जी सुरुवात होते ते सकाळचीच, कारण कसं की आता डब्याचं हे असलं की सकाळपासूनच होते. आजच्या सकाळच्या डब्यामध्ये जे काय होतं ना ते म्हणजे काय तर टोमॅटोची भाजी. जिरं मोहरीची फोडणी दिलेली आहे, थोडासा जास्त बारीक चिरलेला कांदा आहे, हलके हलके सगळे मसाले घातले. त्याच्यानंतर मग चिरलेलं टोमॅटो जे आहे ते स्वच्छ धुवून घेतलं आणि मग याच्यामध्ये घातलेलं आहे. जास्त आंबट होतं त्यामुळे मी धुवूनच घेते, बिया पण निघून जातं, सगळं पण होतं. थोडंसं झाकलं, मीठ टाकून पाणी सुटू दिलं आणि त्याच्यानंतर मग उरलेले सगळे मसाले जे आपलं काश्मीरी लाल मिर्च पावडर, घरचं काळं तिखट वगैरे हे सगळं घातलेलं आहे. चवीनुसार थोडीशी साखर आणि मीठ घातली. एकदम साधी सिंपल भाजी जी आहे ती तयार झालेली आहे. टोमॅटो जास्त असली, आता समजा वापर होत नाही आहे तर ते खराब होण्यापेक्षा ना ती भाजी केलेली बरी. आणि तसं तरी भाजीचा आजचा दिवस होता, मंगळवारचा दिवस शक्यतो मी भाजीसाठी ठेवलेला आहे, त्यामुळं म्हणजे भाजी आणण्यासाठी म्हणून मग ती होती ती जी टोमॅटो होती ना, म्हटलं शिळी काढावी, त्यासाठी ती भाजी केलेली होती. व लगे हात वरती आली. परवा कसं मी म्हणलेलं होतं की आता पावसाळा सुरू होत आहे आणि पावसाळ्याच्या आधी दोन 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 दिवसाला जी काय ब्लँकेट आहेत, आपल्या चादरा वगैरे आहेत, कारण वास्तुशांतीच्या वेळेला खूप साऱ्या जणांनी हे वापरलेलं आहे. त्याच्यानंतर मी क्लीनच केलेलं नव्हतं, मशीन होती तिकडं आणि पुन्हा इकडं आली. हा, आजच्या कामामध्ये ना जी सुरुवातीला मी सकाळी अंगणाची साफसफाई वगैरे, रांगोळी वगैरे हे कुठलंही केलं नाही, कारण दारामध्ये माझं थोडंसं काम होतं, थोडंसं माझं झाडझटक वगैरे लागणार होते, त्यामुळे म्हटलं डबल काम पडणार, त्यापेक्षा हे काम जे आहे ते शेवटला ठेवूया म्हणून पहिला होता होईल तेवढा स्वयंपाक केला आणि त्याच्यानंतर हे डबे वगैरे जे आहे ते स्वच्छ करून घेतलेले आहेत, कारण मला दळण द्यायचं आहे.
सकाळी बाकीच्या कामांची गडबड ठेवली आणि पहिला दळपाचं काम केलं, कारण तुमचे दादा कामावर जाताना डबे घेऊन जातात, दळायला टाकतात आणि तिथून मग संध्याकाळी येताना ते डबे घेऊन येतात. थोडंसं अंतरावरती आहे. पुन्हा कमेंट येतील की घरघंटीवर <laughs> तर ताई घे, तर मुंबईच्या आईकडे आहे, तीच मागं लागलेली आहे की आहे घरात गिरण, घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा, कारण तिला काय तेवढा रिझल्ट किंवा तेवढं त्याचं बेनिफिट वाटत नाही. त्यामुळं मग मी विचार करते की तिला जर अनुभव तसा असेल तर ते न घेतलेलं बरं. दोन धान्य जेव्हा तुम्ही देताना तर तुम्हाला जवळजवळ 15 दिवसातून जे काय आहे ते दळण हे करावं लागतं. आता ज्वारी जी आहे ते आजी आजोबांसाठी मी आणलेली आहे, अन्यथा आपल्या घरात जास्तीत जास्त चपात्याच असतात. आणि शेरूला तुम्ही म्हणताल की भाकरी वगैरे घाला, पण तो भाकरी घातलं ना, मी सांगितले तो पलटी मारतो ताट, त्यापेक्षा मी त्याला चपाती बिन तेलाची, ज्याला अजिबात तेल लावलं जात नाही आणि सुरुवातीला स्वयंपाक करताना पहिली चपाती त्याला करतो, त्यामुळे काय एवढं मला प्रॉब्लेमदायक वाटत नाही आहे. सध्या शेरूचे थोड्याशा तक्रारी सुरू आहेत, मी पुढे जाऊन तुम्हाला सांगेनच काय झाले देव जाणे. म्हणजे कसं की आता बऱ्याच ताई आहेत ज्यांच्या घरामध्ये शेरूसारखी, तर त्या थोडंसं आम्हाला मार्गदर्शन वगैरे करतील. दळण वगैरे नीट केलं, मशीन लावली आणि त्याच्यानंतर आलेली होती मी खाली देवपूजेला.
काय
ताई ना, हे जे तेल आहे ते मी संपवायला लागलेले आहे. तुम्ही जे म्हणताय तर पाम तेल आणणार आहे मी, मला एका ताईची कमेंट आली की पाम तेल आण, आणि कालच कमेंट होत्या स्वामींपाशी ठेवलेल्या पाण्याचं तू काय करतोय, तर काय नाही आहे, सगळ्या घरभर थोडंसं शिंपडायचं आणि झाडांना घालायचं. हे झालं.
कापसाचे नाव आता कस्तुरी कॉटन भारत ब्रँड असेल. तर आता जर आपण या उद्योगात काम करणारे स्पिनर.
परवा ना एका ताईची कमेंट आली ती की सगळ्यात आधी पहिल्यांदा देवपूजा करावी आणि मग सगळीकडे हात लावावा, इकडं तिकडं हात लावू नये, पहिला देवपूजा करावी. तर हो, तुम्ही तुमच्या जागी अगदी बरोबर आहात. सात्विकतेनं जर विचार करायला गेला, जसं आपण म्हणतो ना शुद्धतेनं, तर तुमच्या त्या गोष्टी अगदी बरोबर आहेत, पण सगळ्यांना ते शक्य होतं असं नाही होत. म्हणजे कसं आता बघा, सकाळी मला डब्याचं टेन्शन असतं, नवऱ्याला खाऊ पिऊ घालायचं, डबा द्यायचा आणि निवांत आपल्या देवपूजेला लागायचं. असो, मी कुठलेही नियम वगैरे ह्या त्या गोष्टी जास्त पाळत नाहीत. हा पारायण वगैरे असेल घरामध्ये, गुरुचरित्र वगैरे अशी जी पारायण असतात त्याला काटेकोर जे काही नियम आहेत ते आपण पाळू, पण जे रेग्युलर आपलं जीवन जगतो त्याच्यामध्ये शक्य नाही आहे. वरती बघू शकता एक प्लेट आहे, त्याच्याखाली थोडंसं तांदूळ आणि मग दिवा ठेवला. खूप साऱ्या जणींच्या कमेंट होत्या की आसन दे, आसन दे. आमच्याकडे ना आसन देणं म्हणजे खाली एखादा पीस जरी असेल आणि त्याच्यावर जर तुम्ही समई आरती वगैरे ठेवली तर ते आसन म्हणतात. पण काही ताईंचं म्हणणं होतं की प्लेट ठेवली, तांदूळ ठेवले तरच आसन होतं. ठीक आहे, चांगल्या गोष्टी कधीच ऐकायला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, म्हणून मी ठेवलेलं आहे. देवपूजा वगैरे झाल्यानंतर अखंड दिवस जो होता तो माझा माझ्या कामात गेला. हे जे टायमिंग होतं ते जवळजवळ 5:30चं असावं टायमिंग. यावेळेला ना शेरूचे जे डॉक्टर आहेत आपले ते आलेले. शेरूसाठी पण आपले हे डॉक्टर फिक्स ठरलेले आहेत, कधी काय वाटलं तर लगेच कॉल केले की येतात. ठराविक डॉगी असे असतात.
छोटी कुत्रे असतात ना, म्हणजे रस्त्यावर.
हां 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 तो घेणार नाही, घेणार तो पण.
आता ते कसं एकदमच हे आहे. घेणार ते. ते तर न बांधता न
शेरू 3-3 इंजेक्शन घेतोय, उई नाही चुई नाही. हे काय करायचं?
न बांधता येणार. दुखायला लागले त्याला.
हां, कोणतं इंजेक्शन दुखणार? तिसरं दिलेलं काय?
शेवटचं जरा दुखतं, तेवढंच देताना दुखते.
नाही, ही गोळी काय करायची?
जनताच येते तो.
म्हणजे जेवणात एक एक घालायची का अर्धी अर्धी?
जेवणात.
पुन्हा एकदा मनापासून सगळ्या ताईंचं स्वागत आहे. वाजलेत 8 वाजले. सकाळचं जेवण थोडंफार शिल्लक आहे, तुमच्या दादाला भाजी आणायला लावलेली आहे. मी सकाळपासून तुम्हाला आता भेटत आहे, म्हणजे अखंड दिवस जो असतो तो त्याच्यामध्येच जातो. आता किचनमध्ये जाणार आहे, थोडंसं फ्रीज काढून तिथलं मला काय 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 करायचं आहे ते पण करून घेणार आहे. तुमच्या दादाला भाजी आणायला सांगितलेली आहे. भरपूर कमेंट आलेले आहेत मला की फ्रीज ऑर्गनाईज केल्यानंतर दाखव, आतून फ्रीज दाखव. तर हो, आता जमलंच तर मी आता तुम्हाला दाखवेन, नाही तर मग पूर्ण सेट केल्यानंतर दाखवेन. आता भाज्या आणायला लागलेत, सगळ्या भाज्या धुयाच्या, स्वच्छ करायच्या. तुम्हाला माहीतच आहे की भाजी स्टोअर करायची माझी पद्धत कशी आहे. आता तुमचे दादा कामावरून आज अजून आलेले नाही आहेत, म्हणजे सकाळी गेलेले आहेत ते आता 8 वाजलेले आहेत, अजून पत्ता नाही आहे. 6:30ला येतात, कधी 8ला येतात, कधी 9, 10 आणि कधी कधी तर त्यांना ते म्हणतात ना एकदम इमर्जन्सी असेल, त्यांना पूर्णच करून द्यायचं असेल तर मात्र मग आणीही जातं. प्रॉपर माझे जे काही रुटीन असतात आठवड्याभराचे, त्याच्यामध्ये ना मंगळवारचा दिवस जो आहे तो भाजीपाल्यांसाठी मी दिलेला आहे. म्हणजे कसं सोमवारी सुट्टी असते, मी कधी कधी जाऊन आणू पण शकते. कधी आमची सोमवारची तिसरीच कामं मागं लागलेली असतात, त्या दिवशी मला हा याप नको होता, कारण दादांना सुट्टी असते ना, त्या दिवशी बाहेर जाणं म्हणा किंवा काही महत्त्वाची कामं अशी आम्ही करत असतो. मग त्यामध्ये जर तुम्हाला हे जर वेळ खाऊ 1-2 तास जाणारं काम जर असेल तर मग उपयोग नाही, म्हणून मग मी तो मंगळवारच्या दिवशी ठेवलेलं होतं. असं म्हणतात की पालेभाज्या वगैरे हिरवे जे काय आहे ते बुधवारी आणावं, पण मी मंगळवारी ठेवलं कारण बरं पडतं मला मंगळवारच्या हिशोबानं. तर सगळं आणल्यानंतर पूर्ण सगळं सेपरेट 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 करून घेते. जे काय नीट करायचं होतं ते तिथंच केलं. आपण जर असंच भरून ठेवलं ना फ्रीजला तर तो कंटाळवाणा येऊन असंच जातं आणि असंच राहतं. त्याच्यापेक्षा जेव्हा आणलं तेव्हाच ते सगळं साईडला सेपरेट सेपरेट काढलं, सगळं नीट केलं आणि त्याच्यानंतर तुम्ही व्यवस्थित असं स्वच्छ धुवून सुकवून फ्रीजला जर ठेवलं तर काहीही होत नाही, बराच दिवस हे टिकतं. माझी पहिल्यापासूनची पद्धत आहे. माझे जुने व्हिडिओ जर बघितले तर तुम्हाला कळेल की भाज्या कशा पद्धतीने मी हे करते. काही भाज्या असतात त्यांना अजिबात धुवून चालत नाही, जसं पालेभाज्या. आता मी इथं ज्या पालेभाज्या धुतलेल्या आहेत त्या उद्या सकाळी आणि संध्याकाळी मी लगेच करणार आहे म्हणून मी धुतलेल्या आहेत. असं नाही की मी स्टोरेजच्या भाज्या ज्या आहेत पालेभाज्या त्या मी धुवून ठेवलेल्या आहेत, अजिबात धुवायच्या नाहीत. कट करायचे बुडके वगैरे पाठीमागचे किंवा नीट करायचे आणि त्याला पाणी कुठलंही न लावता खालच्या साईडला टिश्यू टाकून ते तसेच ठेवून द्यायचे. शक्यतो कॅरीबॅगेमध्ये पालेभाज्या वगैरे असं म्हणतात की ठेवू नये, पाणी सुटतं. कुठल्या तर म्हणजे टाईट कंटेनर जे असतं ना त्याच्यामध्ये वर खाली टिश्यू टाकूनच हे करावा. मी जी काही गवारी होती ती सगळी धुवून घेतली, सगळं करून अगदी पाणी सुकवायला पंख्याखाली ठेवून दिलेलं आहे.
पालेभाज्या ह्या धुतल्या, त्याचं पण कारण मी आधीच क्लिअर केलेलं आहे, अन्यथा पुन्हा कमेंट मला येतील. कोथिंबीर जेवढी जास्त होती मी ती धुतली, कारण का सांगते मी, त्याच्यामध्ये माती भरपूर होती आणि पूर्ण सुकवल्याशिवाय मी भरून ठेवणार नाही आणि त्याच्या लगे हात वड्या पण करणार आहेत, म्हणून तुमच्या दादाला थोडंसं जास्त आणायला सांगितलेली होती. 2 पेंड्या जे होती ना ती कोथिंबीर मी आणायला लावलेली होती. त्यामुळे काहीचं वाटण बनणार आहे, काहीच्या वड्या बनणार आहेत आणि थोडीफार राहील फ्रीजमध्ये. रातच्या 9:30 वाजलेत आणि आता तुमच्या दादाला कॉफी प्यायची इच्छा झाली, सॉरी चहा. मग आता काय करणार, पर्याय नाही, कंटाळून आलेत म्हणून गरगरीत छान दुधाचा करते. जे काय पिठाचे डबे आलेले होते ते सगळे स्वच्छ पुसले आणि पुसून जिथल्या तिथं ठेवून देणार आहे. शेरूचा प्रॉब्लेम काय झालेला आहे तर शेरूना जेवण जेवेना, म्हणजे तुम्ही त्याला काहीही ठेवा तो जास्त करून खायला इंटरेस्ट देईना, म्हणजे ते एक आम्हाला टेन्शन आलेलं आहे. आता बघूया, औषध गोळ्या वगैरे केलेल्या आहेत, जेवढं काय काय डॉक्टरांनी सांगितलेलं आहे तेवढं फॉलो करत आहे. पण जर कुठल्या ताईला माहीत असेल तर जरूर सांगावं, कारण शेरू आपला जेवणाला कधीच असं करत नव्हता. आत्ता जवळजवळ या 15 दिवसात तसाच करायला लागलेला आहे, म्हणजे जास्त करून इग्नोर मारतो, जेवायचं म्हणले की नकारच असतो. तर चहा पिला, मी पण पिला. किती वाजलेत बघा, चहा पिला. रॉंग आहे बरं का हे, 9:45 वाजत आले. तिला एक पेंडी दिली आहे, तिच्या आवडीचा लागलाय कंचना. हा पिक्चर चिवला एवढा आवडतो, भयानक आवडतो.
बारकापणापासून बघता.
त्यातली कॉमेडी जी आहे ना ती फार भयंकर आहे. तुम्हाला सांगू, सिरियस पिक्चर तर आपण बघावेच टाइमपास म्हणून, पण तेवढेच कॉमेडी पण बघावे. आपण हसतो, आपलं हृदय पण हसतं, तेवढंच सगळं जे काय आपल्या शरीरामध्ये आपण म्हणतो ना निगेटिव्हिटी साचलेले असते ना, ते आपल्या हसण्यानं निघून जाते. तर चला आता मला फ्रीज ओढून आहे ना त्याच्या मागचं काढायचे डबे वगैरे. चला की मला द्या ना काढून. आज हे दूध आहे ना याचं मी लावणार आहे, जे आपण नवीन भांडं आणलेलं त्याच्यामध्ये मी दही लावणार आहे. हे बघा चिल्लावळं फिरतच असतात, मागं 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 फिरत असतात. पप्पाला तर आपल्या शेरूसाठी आज आम्ही ना काय म्हणतात हे लिक्विडमधलं औषध आहे, त्या डॉक्टरांनी दिलेलं आहे त्याला. ते कशासाठी आहे, त्याचे जे केस गळतात त्याच्यासाठी. त्याला आज 3 इंजेक्शन वगैरे ते तर झालंच, सोबत ह्या गोळ्या दिलेल्या आहेत. ही गोळी जी आहे ते त्यांनी सांगितलेलं आहे जेवायच्या आधी घालायची आहे, पण घालायची कशी? आणि हे जे आहे हे जेवणात मिक्स करून घालायचं आहे. हे बघू शकता, माहीत असेल ज्यांच्या घरी ना आपल्या शेरूसारखे आहेत त्यांना माहीत असणार आहे. सरा तुम्ही लांब सरा.
थांब थांब. शॅम्पू बघ पहिला.
ए शॅम्पू असतोय बे.
शॅम्पू दुसरा आहे.
त्यातले ना थोडे थोडे ड्रॉप जे आहेत ते त्याच्यामध्ये घालायचे आहेत. बघूया आता जे शक्य होता होईल तेवढं त्याच्या हेल्थच्या दृष्टिकोनातून आम्ही करतोय.
डायरेक्ट असं म्हणजे त्या तोंडाला धरून टाळ ठेवलं मग चालते आणि जोरात मिक्स केलं मग चालते.
तिथं तिकडे ठेवलं, पप्पाला सांग घालायला हात.
पप्पा.
लगे हात किचन जे होतं ना ते रिकामं केलं, कारण इथं काही डबे वगैरे निघणार आहेत. आता सविस्तर तुम्हाला इथं सांगते, बऱ्याच जणांच्या कमेंट येतील, काही कमेंट पण आल्या त्या की तू आधी फर्निचर करायला नको होतं, फ्रीज वगैरे पुन्हा तुला अडचण झाली तर. जो आपण तो जागा सोडलेला आहे ना तो प्रॉपर फक्त आणि फक्त फ्रीजचं माप घेऊनच जे काय असेल ना ते पूर्ण आपण सोडलेलं होतं. जे फर्निचर आहे, जे आता मी जिथं काढत आहे ते दिसत आहे ना, हे आपल्या आधीच्या घरातलं आहे. आम्ही बनवून घेणारं जे फर्निचर होतं ना ते फ्रीजची जागा सोडून मग इकडं माप घेतलेलं होतं. तिथं फर्निचर येणारच नव्हतं, तो जागा रिकामाच राहणार होता. पण कार्पेंटरचा तो हलगर्जीपणा आणि घरी म्हणलं चला थोडंसं पैसे पण वाचतात, कारण का ऑलरेडी घरचं सगळं चांगलं होतं, त्यामुळं तिकडचं फर्निचर इथं आणल्यामुळं ते मापाला हे झालं, वाढलेलं होतं. कार्पेंटर कट करायला लागलेले, हा एकच दरवाजा ठेवायला लागलेले, तो पुढचा जो बॉक्स आहे ना दोन दरवाजाचा ते काढायला लागलेले. मी नकार दिला, म्हटलं मला कुठलंही काही कट करायचं नाही, त्याचं मात्र करायचं नाही, आहे असंच राहू दे. त्यावेळेला त्यांचा प्रश्न होता की मग तुम्ही आहे असं ठेवल्यानंतर उद्या मोठा जर फ्रीज घेतला तर तुम्ही कसं ठेवणार? मी म्हटलं असं ना तसं फ्रीजच्या मागं थोडीफार जागा ठेवावीच लागते, थोडासा फ्रीज पुढं येईल, पण तो जो तुम्ही कप्पा जो कट करणार आहे ना त्याचा वापर होईल न होईल माहीत नाही, पण फ्रीजच्या मागं जरी गेलं तर स्टोरेज म्हणून तो मला वापर होऊ शकतो, सोबत कपाटाचं मात्र होत नाही आहे. कारण ती जी वस्तू ज्या आहेत ना त्या घरातल्या आधीच्या, त्या बऱ्यापैकी कष्टातून म्हणतात ना की खूप ह्याने हे केलेले आहेत. त्यामुळं इथलं म्हणा तिथलं म्हणा प्रत्येक गोष्टींमध्ये एक जीव ओतलेला आहे, त्याच्यामागं अफाट कष्ट आणि मेहनत आहे. त्यामुळं तोड मोड फोड ह्या गोष्टी नको होत्या, म्हणून तो निर्णय तेव्हा असाच घेण्यात आला की जरी फ्रीज घेतला तर त्याच्या पुढं बसवायचा. आणि बघितलं की तुम्ही फ्रीज व्यवस्थित बसलेला आहे इकडं आणि इकडं बऱ्यापैकी जागा सोडून, कारण आम्ही घेतानाच तो कट्टा करतानाच ह्याच फ्रीजच्या मापाचा आम्ही ते सोडायला लावलेलं होतं त्यांना, कारण आपला आधीचा फ्रीज छोटा होता, जागा भरपूर सुटत होती, पण आधीच्या फ्रीजनं आम्ही अजिबात ते बनवून घेतलेलं नव्हतं. ह्या मोठ्या फ्रीजच्या साईजनुसारच, कारण जे आपले असतात ना बनवणारे कट्टा वगैरे, किचन ओटा वगैरे बांधणारे, तर त्यांच्याकडून आम्ही आयडिया घेतलेली होती, त्यांनी विचारलेलं होतं. आणि मग जेव्हा आम्ही सारसमध्ये गेलेलो होतो ना एकदा, त्यावेळेला आम्ही तिथनं माप पण घेतलेलं होतं, म्हणजे आपल्याला घेतला तर एवढ्या ह्याच्या आपण घेऊ, त्यावेळेला तो जागा पाहिजे. बरोबर व्यवस्थित तिथं फ्रीज जो आहे तो बसलेला आहे, म्हणजे धड भिंतीला पण चिटकून नाही, धड फरशीला पण चिटकून नाही आणि मापात बसलेला आहे. तर हे बऱ्याच जणींचं म्हणणं होतं की ताई तू थोडंसं असं करावेल, तर हे नियोजन करूनच केलेलं आहे सगळं. पण काही गोष्टी म्हणतात ना आपण आपल्या आधीच्या घरातला आता वापरलेला आहे फर्निचर, तर साहजिक आहे ते थोडंसं एक्स्ट्रा होणारच आहे, कारण तिथल्या मापाचं थोडंसं वेगळं होतं, हिथं माप थोडंसं वेगळं पडतं, तर असं कट करायला नको म्हणून ते मी ठेवलेलं होतं. आता पण काही प्रॉब्लेम नाही आहे. ज्या ज्या वस्तू मला नको आहेत किंवा ज्या वस्तू मला लागत नाहीत त्या वस्तू मी त्या कप्प्यात ठेवून दिलेल्या आहेत. बाकीचे जे डबे होते त्याला पण जागा मला भरपूर झाली, कारण इकडचं नको असलेलं मटेरियल सगळं मी तिकडं ठेवून दिलं आणि तिकडचं जे काय होतं ते खाली ट्रॉली एक रिकामी झालेली होती तिथं ठेवून गेलं. करायला गेलं तर ॲडजस्टमेंट खूप होते. बऱ्याच जणींच्या कमेंट की तू तर त्या घरामध्ये एवढा पसारा कुठे ठेवलेला होता, तुम्ही विचार करा. ॲडजस्ट करायला गेलं तर भरपूर सारं. भाज्या आणल्या व्यवस्थित स्वच्छ धुवून पुसून सुकवून ठेवल्या. काय काय अजून ठेवलेल्या आहेत तशाच, पाण्याचा निचरा होऊ द्यायचा आहे म्हणून. बाकी ही शेव याचा ना वास येतो, कुबट असा वास येतो जास्त दिवस झाले की, ते पण फ्रीजमध्ये ठेवून दिले. फ्रीज टूरचा व्हिडिओ जो आहे तो लवकरच येईल, थोडंसं थांबा. रात्री खूप लेट झाला मला, अजून थोडंसं ऑर्गनाईज बाकी होतं म्हणून मी ठेवलेलं आहे. जेव्हा पूर्ण होईल तेव्हा तुम्हाला नक्की शेअर करेन. आता झोपायच्या आधी उद्या सकाळी आणि डब्याची तयारी, तेल जे होते ते कॅन वगैरे सगळे मी स्वच्छ केले होते तेलाचे, ते पुसून त्याच्यामध्ये भरून ठेवलं. जे काय मला भिजत घालायचं आहे ते काढायचं आहे. सोबतच हे आणलेल्या भांड्याचा मुहूर्त आत्ता लागलेला आहे. चुलीवरचा स्वयंपाक लवकरच बघायला मिळेल. मला वाटलेलं आई येईल, मी शेअर करेन, कशाचं काय आई नाही आलेली. आईच्या जबाबदारीतूनच आईला रिकामं होता येत नाही, त्यामुळे आईचा प्लॅन पूर्ण कॅन्सल झाला. आता माहीत नाही कधी येईल, या वर्षात येत्या का न येत्या देव जाणे. मी माझ्या पद्धतीने दही लावले, माझ्या हातून दही लागत नाही, पहिली गोष्ट क्लिअर करते. आता उद्या कळेल तुम्हाला लागलं का न लागलं. त्याच्यासाठी बरेच जण सांगतात एक मिरची टाकायची, 2 मिरची टाकायची. आपल्याच ताईने आधी सांगितलेलं आहे तशा पद्धतीनं टाकून दिलेलं आहे मिरची. आता काय होतं काय माहीत, पण माझ्या हातून ना वस्तू आंबत नाही आहे काही, म्हणजे मी अनुभव घेतलेला आहे, जुन्या व्हिडिओमध्ये पण शेअर केलेला आहे बघा तुम्ही. आता झोपायच्या आधी शेवटचं काम जे होतं, किचन ओटा वगैरे तर क्लीन झाला, पण जे काही कडधान्य आहेत ते भिजत घातले. ओके, आमची जेवणखाण वगैरे झाली. किती वाजले दाखवते, तर टायमिंग बघा किती वाजले, 12. जेवण खाणं वगैरे झाले, थोडंसं डोक्याला तेल लावा म्हणलं. त्यापैकी हे झाले. दही कसं लागतंय ते उद्या तुम्हाला दाखवेन. छोटी मोठी जी काय कामं आहेत ते आता उद्या करेन. अखंड दिवस तुम्ही कामं करा, तुमचं संपत नाही मात्र एवढं खरं आहे. असो, व्हिडिओचा एंड करते. पूर्ण व्हिडिओ बघितल्यासाठी तुमचे फार मनापासून आभारी आणि जाता जाता लाईक करा आवडला तर व्हिडिओ. सर्वांना श्री स्वामी समर्थ.